सोलापूर दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोहोळ नजीक मराठा आंदोलकांसोबत भर पावसामध्ये चर्चा करत संवाद साधला.
सोलापूरच्या दौऱ्यावर असणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाहनांचा ताफा मोहोळ इथे येताच मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाहनाचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. भर पावसात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते एकत्रित आले होते आणि घोषणाबाजी इथं चालू होती. दरम्यान ही घोषणाबाजी आणि कार्यकर्त्यांचा जमाव पाहून उपमुख्यमंत्री अजित पवार हे स्वतः आपल्या वाहनातून खाली उतरले आणि त्यांनी मराठा आंदोलकांशी यावेळी चर्चा केली.
मी आता चाललो मुंबईला, माझी बाराला सभा आहे. मी जाऊन संध्याकाळचं उद्या मुंबईला चाललो. मुंबईला गेल्यानंतर माझी आज आज मुख्यमंत्री याच्यामध्ये जागा वाटपाच्या संदर्भात जी हे आहे, मी त्यांना भरोसे वाचायला देतो की बाबा मला सकल मराठा समाज उभा करायचे मान्यवर भेटलेले होते.
मराठा समाजाच्या वतीनं यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देण्यात आलं. दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात सरकार उचलत असलेल्या पावलाबाबत तसंच घेत असलेल्या निर्णयाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आंदोलकांच्या शिष्टमंडळाशी भर पावसात सविस्तर चर्चा केली.